बजरंग बाप्पानी खूप पाठपुरावा करून फॉलोअप घेऊन संसद भवनमध्ये मोदी साहेबांशी, अमित साहेबांशी बोलून आज बीडमध्ये ट्रेन आणली, याचा मी खूप खूप धन्यवाद करते. आणि बजरंग बाप्पा तुम्हाला खूप खूप आभार. आमचे बीडवासियांचा तुम्ही खूप खूप साथ दिला, त्याच्यासाठी मी खूप खूप आभार मानते तुमच्या. खूप खूप धन्यवाद. मोदी साहेबांचा धन्यवाद, अमित साहेबांचा धन्यवाद आणि आमचे बजरंग बाप्पाचा धन्यवाद. आणि आज माझे सासरे माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांची आत्माला पण खूप शांती भेटली असेल आणि त्यांचा पण मी खूप खूप आभार मानते. आणि खूप आनंद वाटला, ट्रेन चालू झाली. माझी पण तब्येत प्रकृती ठीक नाही होती, त्याच्यासाठी मी अभिवादन नाही केला, मी आली नाही, नाही तर मी स्वतः येणार होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळे बीडवासियांना खूप खूप धन्यवाद. आणि बजरंग बाप्पा तुम्ही असंच काम करत राहा आणि हे दोघे जे भाऊ बहीण आहे त्यांच्या मार्केट उठवा.